Parbhani शहरातील शिवाजीनगरमध्ये श्रीमद् भागवत कथा व ज्ञानयज्ञ सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात भागवताचार्य म्हणून हबप पुरुषोत्तम महाराज झाडगावकर तर कीर्तनकार म्हणून हबप माऊली महाराज मुडेकर यांचे कीर्तन झाले. विशेष बाब म्हणून राजर्षी शाहू महाराज विद्यालय प्रबुद्धनगर परभणीचे येथे सहशिक्षक म्हणून असणारे शिवाजीराव बाबूराव चव्हाण यांनी यावेळी 32 वर्ष दीर्घ सेवा केल्यानंतर त्याच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम देखील यावेळी संपन्न झाला. तसेच चव्हाण सरांचे सुपुत्र गणेश चव्हाण यांचे पोलीस पाटील या पदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील तसेच सेवानिवृत्त अपर जिल्हाधिकारी केंद्रे सर, डॉक्टर विवेक नावंदर यांच्यासह अरविंद काका देशमुख आणि रवी पतंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते सेवानिवृत्त निमित्ताने सपत्नीक शिवाजी बाबूराव चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हबप माऊली महाराज मुडेकर यांनी आपल्या कीर्तनात सामाजिक संदेश देऊन भाविक भक्तांना मंत्रमुग्ध केले. सदरील कार्यक्रमात सूत्रसंचालन पद्माकर गुरु जोशी यांनी केले. यावेळी सत्काराला उत्तर देताना शिवाजीराव चव्हाण म्हणाले की इथून पुढील आयुष्य हे सामाजिक कार्यात व धार्मिक कार्यात करण्याचा माझा मानस आहे. यावेळी उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे आयोजन शिवाजीराव चव्हाण यांच्या वतीने करण्यात आले होते.
प्रदीर्घ सेवेनंतर 32 वर्षाची सेवा आमचे सर शिवाजीराव यांनी केलेली आहे. विद्यार्थ्यांना सुसंस्कृत त्यांनी केलेला आहे. उद्याचा जो नागरिक हा विद्यार्थी आहे तर त्याला सुसंस्कृत बनविण्याचं काम त्यांनी 32 वर्षाच्या काळामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर धार्मिक ही संस्था पुढे कसं जाता येईल आणि विद्यार्थ्याच्या व इतर सामाजिक कार्यावर कसा त्याचा परिणाम करता येईल हे सुद्धा काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. भागवत सप्ताह त्यांनी 7 दिवसाचा या ठिकाणी सोहळा सुरू केलेला होता. त्यामध्ये पुरुषोत्तम महाराज होते. चांगल्या प्रकारे त्यांनी इतरांना मार्गदर्शन केलेलं सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आजच्या समाजामध्ये ही संकल्पना रुजवात होण्याची फार गरज आहे आणि हे कार्य यांनी हाती घेतलेलं आहे सरनी. त्याप्रमाणे पुढे हे कार्य चांगल्या प्रकारे नेहोत आणि त्यांना पुढे दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या कुटुंबियांनासुद्धा त्यांची भरभराट हो अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Yes.